त्याच्यानंतर एकदा श्रवण केली, श्लोकार्ध श्लोकपाद एकदा जरी कानावरती पडली तरी त्या मनुष्याचा उद्धार करणारी म्हणजे माझी भागवताची कथा. परम पवित्र, परम मंगलमय, जीवाचा उद्धार करणारी म्हणजे एकमेव ग्रंथ म्हणजे भागवताची कथा. गेले 5 दिवस आपण त्या भगवान परमात्म्याचं चरित्र या ठिकाणी श्रवण करतात. आजचा कथेचा 6वा दिवस. माझ्या भगवान परमात्म्याच्या कथेचा उद्याचा शेवटचा दिवस. गेले 5 दिवसामध्ये अनेक चरित्र भाग आम्ही श्रवण केले. महाराज, राजा परीक्षितीला श्राप लागलेला आहे. प्रश्न विचारला, महाराज ज्याचा मृत्यू काळ निकट आला त्या माणसाने काय करावं? सांगितलं त्याने 4 गोष्टीचं ध्यान करावं. जितासनो जित श्वासो जित संगो जितेंद्रिया किंवा श्रोतव्यस्य कीर्तिव्यस्य. तू एकदा भगवान परमात्म्याची कथा श्रवण कर. श्रवण केल्याच्या नंतर तीच भगवान परमात्म्याची कथा लोकांपर्यंत सांग. आणि 4 गोष्टीच्या जीवनामध्ये तू जर तुझ्या जीवनामध्ये जर आणल्या तर तुझ्या जीवनाचा उद्धार होईल. म्हणे कोणत्या? जितासनो जित श्वासो, आधी आसनाला जिंक, नंतर श्वासांवरती विजय मिळव, संगावरती विजय मिळव आणि इंद्रियावरती विजय मिळव. या गोष्टीवरती जर विजय मिळवला तर तो भगवान परमात्मा तुझ्या जवळ राहील. कारण नाही काळ वेळ तया लागे. भगवान परमात्म्याकडं आणि संत महात्म्यांकडं काळ आणि वेळ लागत नसतो. संत महात्म्यांकडे गेल्याच्या नंतर आम्ही संत महात्म्यांना आम्ही प्रार्थना केली पाहिजेत की संत महात्म्याला ज्यावेळेस भेटलात, एखादा संत महात्मा तुमच्या समोर आला तर संत महात्म्याला आम्ही म्हटलं पाहिजेत, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्ताची. एखादा संत महात्म्या आमच्या समोर आला तर त्या संत महात्म्याला आम्ही म्हटलं पाहिजेत, महात्माजी आप हमें हमारे जीवन का कल्याण जिससे होगा ऐसे हमें कथा बताइए, मेरे जीवन का कल्याण जिससे होगा ऐसा चरित्र हमें सुनाइए. क्योंकि एक कलयुग में, ये कलयुग के 4 चरण शास्त्र बताता है और ये 4 चरण में कली का इतना बड़ी महिमा है. यहाँ जो भगवान का नाम संकीर्तन करेगा वही इस कलयुग में तर जाता है. यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभते सम्यक लोकेशव कीर्तनात्. जो हमें तप से नहीं मिलता, यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना, जो हमें योग से भी नहीं मिलता. आमचे माऊली म्हणतात, बाबा योग याग विधी येणे नव्हे सिद्धी किंवा योगाची या वाटा. माऊली म्हणतात की बाबा योगाच्या वाटेने जो मनुष्य गेला त्याला दुःखच त्याच्या वाटेला आलेलं आहे. मग योगही आम्हाला शक्य नाही. यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना, समाधी अवस्था इतकी अवघड आहे. अष्टांग योगाचं वर्णन करत असताना भागवतामध्ये असं सांगतात की बाबा यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि मग असते समाधी अवस्था.
म्हणून समाधी अवस्थेमध्ये आम्हाला जाण्यासाठी तितकं शक्य नाही. म्हणून काय करा तर भगवान परमात्म्याचं कलियुग केवल नाम आधारा. भगवान परमात्म्याचं तुम्ही नामसंकीर्तन करा, हेच.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
तेणे नारायण देईल भेटी, तेणे नारायण देईल भेटी, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा माझी करावे कीर्तन. भगवान परमात्म्याच्या कलियुगामध्ये जो कथा श्रवण करतो, जो भगवान परमात्म्याचं नामसंकीर्तन करतो, त्याच माणसाचा उद्धार या कलियुगामध्ये होत असतो. म्हणून भाग्यवान मंडळी तुम्ही आहात, कारण मी प्रत्येक दिवशी सांगतो की बाबा, भागवत कथा एका जन्माच्या पुण्याईनं आम्हाला कथा श्रवण करण्यासाठी भेटत नाही का? जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. जन्म जन्म के जब पुण्य हमारे अंदर आ जाते हैं, तभी ये भागवत की कथा हमें श्रवण करने मिलती है. किंवा भाग्य उदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगम च लभेत. भाग्य का जब उदय होता है, तभी मेरी भगवान परमात्मा की कथा आपको सुनाई देती है. कानावरती एक श्लोक पडला, श्लोकार्ध श्लोक पादम, तरी मनुष्याचा उद्धार आहे. इतका पवित्र असणारा, पावन असणारा ग्रंथ फक्त भागवत आहे. भागवत कथा सांगते, ज्यावेळेस सनकादिक ऋषी नारद महर्षींना भागवत कथेचं महात्म्य श्रवण करतात. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भगवती कथा, हो यस्या श्रवण मात्रेण हरिचित्तं समाश्रयेत्. भागवत की कथा हमें कैसे श्रवण करनी चाहिए? सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भगवती कथा, यस्या श्रवण मात्रेण हरिचित्तम समाश्रयेत्. वो मेरा चित्त चोर भगवान परमात्मा कथा श्रवण करते करते जब चित्त में आ जाता है, तो वो चित्त चोर भगवान कभी निकलता नहीं है. वो मेरा भगवान परमात्मा एक ही है और मेरा कृष्ण भगवान जी.
यही भागवत कथा का महात्म्य है. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भगवती कथा यस्या श्रवण मात्रेन हरिश्चित्तम समाश्रयेत. वो मेरा चित्त चोर भगवान परमात्मा हृदय में आकर बैठ जाता है. इसलिए पावन जो ग्रंथ है, आप जो श्रवण कर रहे हैं, आपके जन्म जन्म की जब पुण्याई होती है तब ये भागवत कथा आपको सुनाई देती है. म्हणून द्यावे तितके धन्यवाद आमच्या शंकर भाऊंना आहे, सेवेकऱ्यांना आहे, वारकरी महाराज मंडळींना आहे, सर्व ग्रामस्थांना आहे. कारण कथा कीर्तन आयोजन करणं एकट्याचं काम नाही. म्हणजे शंकर भाऊंनी जरी संकल्प घेतला त्यासाठी तुमचा त्याला सहकार्य असावा लागतो. ज्याप्रमाणे काल आम्ही बघितलं, भगवान परमात्म्याने गोवर्धन पर्वत धारण केला, परंतु सर्वांनी त्याला काय लावल्या? काड्या लावल्या. का? भगवान परमात्म्याने एकट्याने उचललेला आहे, परंतु भगवान परमात्म्याला दाखवून द्यायचं होतं की एकटीमध्ये काय बळ असतं. ज्या दिवशी तुम्ही आमच्या आमच्यामध्ये एकता करसाल त्यावेळेस समाज, दुसरा समाज आम्हाला हरू शकत नाही. फक्त आमचं एकत्रीकरण तितकं असलं पाहिजे. आमच्या आमच्यामध्येच पार्टिशन आज होतंय. मी ह्या जातीचा, मी त्या जातीचा. अरे कधी तर हिंदू म्हणून जगा. आम्ही हिंदू आहे आणि आम्ही हिंदूसाठी जगणार आहे, कारण काळाची गरज आहे. अरे आमच्या हिंदू संस्कृतीसारखा पवित्र संस्कृती आतापर्यंत दुसरी झालीच नाही. ज्या संस्कृतीमध्ये माझे रामचंद्र प्रभू आहे, ज्या संस्कृतीमध्ये माझे कृष्ण भगवान परमात्मा आहे, ज्या संस्कृतीमध्ये माझे तुकोबर आहे, ज्या संस्कृतीमध्ये माझे ज्ञानोबर आहे. म्हणून न पाहे याती कुळाचा विचार भक्त करुणा करत ज्ञानाबाई. संत महात्मे सांगतात, भगवान परमात्म्याचं नामसंकीर्तन करण्यासाठी कुठल्या जाती आणि पातीचा विचार केला जात नाही. परंतु आज परिस्थिती ही बिकट झालेली आहे, म्हणून आम्ही एकता त्या कार्यामध्ये दाखवली पाहिजेत. भगवान परमात्म्याचं कार्य आहे, त्या कार्यामध्ये विरोध नाही झाला पाहिजेत. मग कोणताही कार्यक्रम असो, तो फक्त आध्यात्मिक आणि माझ्या भगवान परमात्म्याची कथा असेल, व्याख्यान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं व्याख्यान असेल, फक्त त्या कार्यक्रमाला आम्ही एकता दाखवली पाहिजे. आम्हाला ज्या ठिकाणी दाखवायची नाही त्या ठिकाणी आम्ही आमचं बळ दाखवतो. कधीतरी आम्ही आमच्या भगवान परमात्म्याच्या कथेसाठी, आम्ही आमच्या भगवान परमात्म्याच्या कार्यासाठी, आम्ही आमच्या हिंदू संस्कृतीसाठी एकत्र येऊन बघा. एकत्र जर आला ना तर दुसरा समाज तुमच्याकडे डोळे सुद्धा करून बघणार नाही. ही एकतेमध्ये ताकद आहे. आमच्या आमच्यामध्ये पार्टिशन आज होत आहे.
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, दुनिया में फिर से हम, अयोध्या में फिर से हम भगवा लहराएंगे. हाँ, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. हाँ,
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. हाँ, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
जो राम को लाए हैं, हम उनको लाएंगे। जो राम बुलाए हैं, हम उनको लाएंगे। दुनिया में फिर से हम, अयोध्या में फिर से हम भगवा लहराएंगे। हाँ।
अयोध्या में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
म्हणून या ठिकाणी आम्ही एकत्र आलं पाहिजे. आम्हाला पक्षाशी घेणं नाही, कोणताच पक्षाशी घेणं नाही, परंतु आज आम्ही हिंदू म्हणून एकत्र आलो पाहिजेत. हे निवडणूक असेल, पक्ष असेल, हे तेवढ्याच पुरतं मर्यादित आहे दादांनो. परंतु आपले जन्माजन्माचे संबंध असतात, ते माणसाने कधी खराब करू नका. आम्ही फक्त हिंदू आहे आणि आमच्या स्त्रियांवरती, आमच्या ताईंवरती अत्याचार थांबले पाहिजेत म्हणून आम्ही आमचे एकत्र आलो पाहिजेत. बस, बाकी काहीच नाही. पक्ष बिक्ष काही नसतं. म्हणून भगवान परमात्म्याच्या कथेमध्ये बसला, भगवान परमात्म्याचं गुणगान करायला बसला, सर्व देहभान विसरून जा. मी फक्त भगवान परमात्म्याचा आहे आणि भगवान परमात्माच माझा आहे. विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, एवढी वृत्ती आपल्या जीवनामध्ये आणा. मी भगवान परमात्म्याचा आहे आणि भगवान परमात्मा माझा आहे. जीवनामध्ये ज्या दिवशी तुमचा असा विचार येईल त्या दिवशी माझा भगवान परमात्मा तुमच्या पाशी राहील. फक्त भगवान परमात्म्याशी एकदा कधीतरी एकांतामध्ये रडा. भगवान परमात्म्याला म्हणा, भगवान परमात्मा तू माझा आहे, मी तुझा आहे.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
सर्वांनी मागं. जय हो. बड़े प्यार से सब गाइए. जय हो. धीमे धीमे ताली से सहयोग करते हुए. जय हो. जय हो. जय हो. तुम्ही माग म्हणत नाही का तुमच्या गावामध्ये? माग बसलेले आई, हा पहा, माग पहा, तुम्हाला म्हणायला चालत नाही का? आमचे दादा, तुम्ही म्हणता ना माग?